माझं नाव किरण बाबासाहेब खुरुंगळे मी व माझी आई मंगळवारी चुलताचे कार्यक्रम होते उकडगावला तिथे गेले होते त्या टायमिंगला मला आले म्हणून पाण्याची बॉटल आणून गेलो दुकानला दुकान पाण्याची बॉटल घेऊन आणतो फोन आलतो म्हणून झाडाखाली उगवतो बोललं बोलत पाणीभेट त्यावेळी मागणी चौघात येऊन मला हाताला दोघांनी मला बेल्टीने आणलं दोघांनी मला धरलं व असे मला बेदम मारहाण केले चौघांनी मिळून तिथनं पुढे मला तिथल्या उपडगाव गावातील ग्रामस्त तिघं चौकांनी येऊन ती सोळा सोडी केली तिथनं मी निष्ठून पळत पळत जाऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन पुसलो तरी ते माझ्या मागं पळत पळत येऊन मला हनत कार्यक्रमा ठिकाणी सुद्धा येऊन मला बेदंबाराने केली तरी मी ही सग सगळी घटना पांघरे पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे व त्यांनी मला जाताना चौकं जाणून आहे की मला आता हुकला परत गावला गेवला तर तुला मार ना तिथ म्हणजे मग पांघरे पोलिस स्टेशन यांना मला एवढी विनंती आहे लवकरात लवकर मला न्याय मिळावं लवकर त्यांना शिक्षा भेटावी लवकर त्यांच्यावर कारवाई करा ही विनंती आहे